जागा वाटपाबाबत आज मविआची बैठक होणार आहे. या बैठकीला वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakashambedkar यांना निमंत्रण नसल्याची माहिती सूत्रांनी Saam TVला दिली आहे. दरम्यान मविआच्या आजच्या बैठकीमध्ये वंचित आघाडीच्या प्रस्तावावर चर्चा होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे मविआचं जागा वाटप हे पुढील आठवड्यामध्ये जाहीर होणार असल्याची माहिती मिळते. मविआचं 48 पैकी 42 जागांचं वाटप हे पूर्ण झालंय, पण 6 जागांचा तिढा मात्र कायम असल्याची माहिती मिळते. आणि या संदर्भाचा अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज सावंत यांच्याकडनं. सूरज, आपण पाहतोय एकीकडे लोकसभा निवडणुकीची घोषणा ही कधीही होऊ शकते, तर दुसरीकडे अजून सुद्धा महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीकडे अजून जागा वाटपाचा तिढा काही सुटलेला नाहीये. नेमकं कुठे घोडं अडलंय?
श्वेता, नक्कीच आपण पाहतोय की लोकसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत, मात्र महायुती त्याचबरोबर महाविकास आघाडी यांच्यातला जो जागेचा तिढा आहे हा अद्यापही कायम आहे. महाविकास आघाडीत जर आज पाहिलं तर आपल्या 6 जागांसाठीचा जो प्रश्न आहे तो आजही कायम असल्याचं पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवरती आज काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला त्याचबरोबर के.सी. वेणुगोपाल हे आज uddhavthackeray त्याचबरोबर शरद पवारांची भेट घेणार आहेत. एक महत्त्वाची बैठक महाविकास आघाडीची पार पडते, त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते prakashambedkar यांना अद्याप निमंत्रण नाही आहे, मात्र त्यांच्यासाठी 4 जागा या सोडण्यात आलेल्या आहेत. मग आता वंचित या 4 जागांवर समाधानी आहे का हे पाहणं महत्त्वाचं राहील. तर दुसरीकडे काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये सांगली त्याचबरोबर रामटेक आणि उत्तर मुंबई यातल्या ज्या जागा आहेत त्यांच्यावरनं दोघांनीही दावा केल्यामुळे तो तिढा अद्याप कायम आहे. तर कोल्हापूरमध्ये आपण पाहिलं तर छत्रपती शाहू महाराजांना निवडणूक दिल्यामुळे त्या ठिकाणी एकमत झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे जो फॉर्म्युला आहे हा 6 जागांसाठी अडल्याचं पाहायला मिळतंय. तर महायुतीचा हा देखील फॉर्म्युला ठरल्याचं पाहायला मिळतंय. आज या संदर्भात दिल्लीला महत्त्वाची बैठक होणार आहे आणि यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे देखील दिल्लीला रवाना होणार असल्याची माहिती मिळते. यामध्ये जो फॉर्म्युला ठरलेला आहे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये, हा प्रामुख्याने जर आपण पाहिला तर भाजप 31, शिवसेना 13 आणि राष्ट्रवादी काँग्रेस 4 या जागांवरती लढत होताना पाहायला मिळेल. मात्र अद्यापही काही जागांवरनं शिवसेना ही आग्रही पाहायला मिळते. त्यामध्ये प्रामुख्याने ठाणे आणि रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा आहे, जे 13 खासदार शिवसेनेचे आहेत त्या ठिकाणी कुठलीही बदल होणार नसल्याचं कळतंय. मात्र दुसरीकडे अजितदादांना अन्य 3 जागा दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी राष्ट्रवादीची जे ताकद पाहता त्या ठिकाणी 3 जागा देण्यात आलेल्या आहेत. मात्र या ठिकाणी महाविकास आघाडीचं घोडं नेमकं कुठे अडलं हे पाहणं महत्त्वाचं राहील. आजच्या बैठकीत तरी हा तिढा सुटतो का हे देखील पाहणं महत्त्वाचं राहील. आणि महत्त्वाचं म्हणजे वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडी बरोबर येते का हे पाहणं महत्त्वाचं राहील.
नक्कीच, अगदी.
त्याचबरोबर 2 दिवसानंतर ज्यावेळी भारत जोडो यात्रेचं शिवाजी पार्कमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन होणार आहे, त्यामध्ये वंचित समाविष्ट होतं का, कारण त्या ठिकाणी इंडिया अलायन्सचे सर्व प्रमुख पक्षातले नेते हे उपस्थित.
हम्म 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 बरोबर. नक्कीच. धन्यवाद सूरज आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल. तर जागा वाटपाचा तिढा आज तरी सुटतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अधिकचे अपडेट आम्ही तुमच्याकडनं घेत राहणार आहोत.